आज आपण करूया ढोबळी मिरचीची भाजी. इथं मी ढोबळी मिरची अशी कट करून घेतली आणि स्वच्छ धुवून घेतली पाण्यामध्ये. आपण वेगळ्या पद्धतीने भाजी करायची. इथे मी गोडा मसाला घेतला आहे, हळद घेतली आहे, लाल तिखट घेतलं आहे, कांदा लसूण मसाला घेतला आहे, हिंग घेतला आहे आणि गरम मसाला घेतला आहे. आणि आता ह्याच्यामध्ये मी घेणार आहे शेंगदाण्याचं कूट. मी शेंगदाण्याचं कूट एकदम बारीक नाही केला आहे, जरासं ओबडधोबडच ठेवला आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं कूट. आता ह्याच्यात टाकायचं चवीप्रमाणे मीठ. सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे, ह्याच्यामध्ये मोहरी टाकूया. जिरं, तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर कढीपत्ता पण टाकू शकता, माझ्याकडे नाही आता. गॅस कमी करायचा आणि मिरची टाकायची. छान परतून घ्यायची मिरची तेलामध्ये. झाकण ठेवून असेच 5 मिनटं छान वाफ काढून घ्यायची. झाकण काढून बघूया. हे बघा, भाजी मस्त अशी 80% तरी शिजली आहे. लगेच कट होते. अजून 2 मिनटं आपण भाजी छान अशी शिजवून घेऊया झाकण ठेवून. भाजी मस्त अशी शिजली आहे तेलामध्ये. हे बघा, असं कट करून बघू आपण. आता ह्याच्यात आपण टाकून घेऊ हा मिक्स केलेला मसाला. तेल थोडंसं जास्ती टाकायचं. आणि अजून 5 मिनटं झाकण ठेवून असं वाफ काढून घेऊ. झाकण काढते तर बघा, छान अशी मस्त आपली भाजी शिजली. इथं असं ह्यानेच कट करून बघायचं. हे बघा, लगेच तुटते. छान भाजी शिजली आहे. अशा पद्धतीने आपली शेंगदाण्याचा कूट घालून ढोबळी मिरचीची भाजी तयार आहे. थोडीशी वेगळ्या पद्धतीने केली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.